नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शिलाई मशीन योजना. शिलाई मशीन योजनेबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघणार आहोत. अर्ज करण्याची प्रक्रिया, अर्ज रद्द होण्याची कारणे, पात्रता, अटी व शर्ती, शिलाई मशीन कोणाला भेटणार आहे, कोणाला भेटणार नाही, याबद्दल सर्व माहिती आजच्या व्हिडिओत आपण सविस्तर बघणार आहोत. तर आपण बघत आहात आपलाच vishay YouTube channel. राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घरी बसून स्वतःचा उद्योग सुरू करून देण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली ही एक महत्त्वाची योजना आहे, जेणेकरून महिला शिलाई मशीनवर आपल्या परिसरातील नागरिकांचे कपडे शिवून पैसे कमवू शकतील व स्वतःच्या कुटुंबाचा सांभाळसुद्धा करू शकतील. महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांचा सामाजिक व आर्थिक विकास व्हावा, तसेच त्यांना घरबसल्या रोजगाराची एखादी संधी उपलब्ध व्हावी, जेणेकरून ते स्वतःचा आणि स्वतःच्या कुटुंबाचा आर्थिक गरजा पूर्ण करू शकतील, या उद्देशाने मोफत शिलाई मशीन वाटप करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिला शिलाई मशीनच्या सहाय्याने घरी बसून परिसरातील नागरिकांचे कपडे शिवून एक आर्थिक रक्कम जमा करून आपल्या कुटुंबाला आर्थिक सक्षमता प्रदान करू शकतील. आता जर बघितलं तर थोडक्यात जर या योजनेची माहिती बघितलं तर योजनेचे नाव हे free sewing machine scheme Maharashtra, म्हणजे शिलाई मशीन योजना महाराष्ट्र. तसेच ज्या लाभार्थी या महाराष्ट्र राज्यातील आपल्या महिला असणार आहेत. तसेच लाभ हा शिलाई मशीन भेटणार आहे. तसेच उद्देश हा महिलांच्या रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे हे असणार आहे. आता बघूयात शिलाई मशीन योजनेचे प्रमुख उद्दिष्ट काय आहे. महाराष्ट्र राज्यातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील महिलांना घर बसल्या स्वतःचा एखादा लघु उद्योग सुरू करता यावा, तसेच या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत गरजू महिलांना मोफत शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. महिलांना स्वावलंबी बनवणे, महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी सहाय्य करणे, आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील आर्थिक उत्पन्नात थोड्याफार प्रमाणात वाढ करणे व महाराष्ट्र राज्यातील बेरोजगारी कमी करणे, बेरोजगार महिलांना रोजगाराच्या नवीन संधी उपलब्ध करून देणे असा या योजनेचे उद्दिष्ट आहेत. तसेच या योजनेचे वैशिष्ट्य म्हणजे राज्यातील 50,000पेक्षा जास्त महिलांना शिलाई मशीनचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच योजनेचे लाभार्थी ह्या ग्रामीण तसेच शहरी भागातील आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील बेरोजगार महिला असणार आहेत. तसेच या योजनेसाठीचा प्राधान्यक्रम म्हणजे यासाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नंतर अपंग, विधवा महिलांना प्राधान्यक्रम हा देण्यात येणार आहे. आता बघूयात या योजनेसाठीच्या पात्रता व अटी व शर्ती काय आहेत. या योजनेसाठी आणि अर्ज हा महाराष्ट्र राज्यातील महिलांनाच करता येणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या बाहेरील महिलांना या योजनेचा लाभ दिला जाणार नाही. अर्जदार महिला आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील बेरोजगार महिला असणे आवश्यक आहे. तसेच महिलेचे वय हे 20 वर्षे ते 40 वर्षे यांच्या दरम्यान असणे आवश्यक आहे. तसेच शिलाई मशीन योजनेचा फक्त लाभ फक्त हा महिलांना देणार आहे. तसेच राज्यातील पुरुषांना हा लाभ दिला जाणार नाही. शिलाई मशीन अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे उत्पन्न हे 1.2 लाखापेक्षा म्हणजे 1,20,000पेक्षा कमी असावे.
तसेच अर्जदार महिलेकडे शिवणकाम प्रशिक्षणाचे प्रमाणपत्रसुद्धा असणे आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील विधवा, अपंग महिलांना प्राधान्यही देण्यात येणार आहे. तसेच एका महिला कोणत्याही सरकारी नोकरीत कार्यरत नसावी. तसेच अर्जदार महिला विधवा असल्यास महिलेला अर्जासोबत पतीचे मृत्यू प्रमाणपत्र सादर करणेसुद्धा आवश्यक आहे. अर्जदार महिला अपंग असल्यास अर्जासोबत अपंगाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक आहे. एका कुटुंबातील फक्त एकाच महिलेला या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. तसेच अर्जदार महिलेने खोटी माहिती देऊन अर्ज केला असेल तर अशा परिस्थितीत त्या महिलेला योजनेमधून रद्द करण्यात येणार आहे. तसेच या योजनेसाठी लागणारे आवश्यक कागदपत्र म्हणजे आधार कार्ड, रेशन कार्ड, रहिवासी पुरावा, विजेचे बिल, मोबाईल क्रमांक, ईमेल ID, passport आकाराचा फोटो, बँक खात्याचा तपशील, महिला विधवा असल्यास पतीचे मृत्यू प्रमाणपत्र, महिला अपंग असल्यास अपंग प्रमाणपत्र आणि कुटुंबाचा उत्पन्न दाखला इत्यादी प्रमुख कागदपत्रे या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी लागणार आहे. तर बऱ्यापैकी जणांचा प्रश्न होतो की अर्ज रद्द का होतात? तसेच बऱ्यापैकी जण म्हणतात की आम्ही अर्ज केला आहे पण आम्हाला योजनेचा लाभ मिळाला नाही, आमचा अर्ज रद्द झाला. तर त्याचे प्रमुख कारणे म्हणजे महिला महाराष्ट्र राज्यातील रहिवासी नसल्यास अर्ज हा रद्द होत असतो. तसेच आर्थिकदृष्ट्या गरीब कुटुंबातील नसल्यास किंवा उत्पन्न 1,20,000पेक्षा वार्षिक उत्पन्न जास्त असल्यास किंवा अर्जदार महिला सरकारी नोकरीत असल्यास अर्ज हा रद्द होत असतो. आता बघूयात अर्ज करण्याची पद्धत. अर्जदार महिला जर ग्रामीण भागातील रहिवासी असेल तर आपल्या जवळच्या जिल्हा कार्यालयात महिला सशक्तीकरण विभागात जावे लागेल. तसेच महिला शहरी भागातील असेल तर आपल्या जवळच्या महानगरपालिका कार्यालयात जाऊन महिला सशक्तीकरण विभागात जाऊन शिलाई मशीन योजनेचा अर्ज आपल्याला ऑफलाईन जाऊन तिथे घ्यायचा आहे. तसेच अर्जात विचारलेली सर्व माहिती भरून योग्य कागदपत्रे जोडून तिथंच जमा करायचं आहे. अशा प्रकारे आपण अर्ज हा प्रकार करू शकतो. यासाठी मला माझ्या माहितीनुसार ऑनलाईन हा अर्ज हा उपलब्ध नाही आहे. तर आपल्याला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच आपले काही प्रश्न असतील किंवा दुसऱ्या आपल्या योजनांवर शेतीविषयक माहिती आपल्याला व्हिडिओ असतील तर आपल्या ते सुद्धा कमेंटमध्ये लिहा. धन्यवाद.